महाराष्ट्र पोलीस टाइम्सच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा, महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
MAHARASHTRA POLICE TIMES व ऑल इंडिया पोलीस टाइम्सच्या सर्व प्रतिनिधींना कळवण्यात येते की ज्या प्रतिनिधींनी आपले शैक्षणिक कागदपत्रे, पोलीस रिपोर्ट तसेच आधार कार्ड, पॅन कार्ड व शपथपत्र, बॉन्ड MAHARASHTRA POLICE TIMES Solapur व धाराशिव संपर्क कार्यालयात जमा केले नाहीत व ऑफिसमध्ये रजिस्टर बुकला त्यांचे नाव, पत्ता व कागदपत्रे नसतील, त्यांची ID ग्राह्य धरली जाणार नाही व त्या IDचा त्यांनी कोणतीही जाहिरातसाठी उपयोग केल्यास त्याला जाहिरात कोणी देऊ नये व त्याचा गैरवापर केल्यास तो स्वतः जबाबदार राहील. होणाऱ्या कोणत्याही पोलीस कारवाईस MAHARASHTRA POLICE TIMES व ऑल इंडिया पोलीस टाइम्स जबाबदार राहणार नाही व ज्यांच्या IDची तारीख संपलेली आहे त्यांनी ID जमा करावेत, त्यांची ID ग्राह्य धरली जाणार नाही. MAHARASHTRA POLICE TIMES संपर्क कार्यालयात ज्यांचे रेकॉर्ड आहे तेच प्रतिनिधी ग्राह्य धरले जातील.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.